नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
गारपिटी व चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्या, संभाजी ब्रिगेड नांदुराची मागणी. पहा सविस्तर वृत्त. नांदुरा तालुक्यातील ग्राम वाडाळी, वडगाव, धानोरा, वसाडी, वळती यासह आजूबाजूच्या गावात काल दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे गहू, मका, कांदा, हरभरा, ज्वारी व फळबाग यासह जवळपास सर्व शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अचानक झालेल्या या चक्रीवादळामुळे व गारपिटीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. आधीच शेतकरी कर्जाच्या बोजाखाली दबलेला असून शेतमालाला भाव नसल्याने आर्थिक संकटात सापडलेला आहे. अशातच निसर्गाच्या लहरीपणामुळे काल झालेल्या चक्रीवादळाचा व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे पूर्ण पीक झोपून गेले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून दिरंगाई न करता शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, अशी मागणी आज सोळा फेब्रुवारी रोजी संभाजी ब्रिगेड नांदुराच्या वतीने नांदुरा तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच तहसीलदार साहेबांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. तरी शेतकऱ्यांनी आर्थिक मदत मिळेपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचे अमर पाटील यांनी सांगितले. वेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात.
काल दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदुरा तालुक्यातील धानोरा, वडाळी, वडगाव, वसाळी व वडती या गावात गारपिटी व चक्रीवादळाचा खूप मोठा फटका फटका शेतकऱ्यांना बसला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे गहू, ज्वारी, मका व हरभरा असे पीक एक अक्षरशः झोपून गेलेले आहे व फळबागाचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याकरता आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने नांदुरा तहसीलदार यांना तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत करण्याची मागणी केली आहे व तहसीलदार साहेबांनी सुद्धा तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. तरी शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.